महानगरपालिका निवडणुकांना सुरुवात झाली तरी सुद्धा अजून राज्यात कुठेच ठाकरे बंधूंच्या सभा होत नाहीये. बरोबर आहे, ह्यांच्या सभा होत नाही कारण जनतेसमोर उभा राहण्यासाठी जे काम करावं लागतं ना, तेच या बंधूंनी कुठंच केलेलं नाहीये. यांनी लढायच्या आधीच पराभव मान्य केला. अहो, हे पळपुटे लोक आहेत, कार्यकर्त्यांची ह्यांना काही पडलेलीच नाहीये आणि म्हणून तरी नगरपालिका निवडणुकांच्या मध्ये सुद्धा हे प्रचाराला कुठेच फिरले नाही. तुम लढो हम कपडे संभालते हैं अशाच पद्धतीची वृत्ती ह्या दोन्ही ठाकरे बंधूंची आहे. आणि त्यामुळेच जनतेमध्ये मिसळण्यासाठी जी हिंमत लागते, जे कष्ट करावे लागतात ते घेण्याची ह्यांची तयारीच नाहीये. कारण आतापर्यंत हे लोक फक्त ऐशो आरामी जीवन जगले आहेत आणि फक्त पत्रकार परिषदांच्या मधून बोल बच्चनगिरी करणं एवढंच ह्यांना माहिती आहे. जसं म्हणतात ना की भागने वाले को कुछ नहीं मिलता, लेकिन लढने वाले के कदमों में सारा जहां होता है. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातली जनता ही लढवय्या नेत्याच्या माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशीच उभी राहणार आहे आणि लढण्याआधीच पराभव मान्य करणाऱ्या आणि फक्त मीडियाच्या समोर बोलबच्चनगिरी करणाऱ्या या दोन्ही संधी साधू बंधूंना धडा शिकवणार आहे.